Hi guys, welcome to my new blog. आणि आता आम्ही चाललो आहे कोकणला, म्हणजे कोकण विदर्भ वगैरे करणार आहे. त्याचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला येणार आहे. आणि आपली तयारी कसं चालू आहे आता आपण ते बघू. तर गाईस, ही ना जेवणाची पिशवी, म्हणजे फळं वगैरे, आणि याच्यात पोळ्या आहे आणि चटणी. ही एक माझी बॅग आहे, दक्षूची माझी आहे. ही ती आईबाबांची बॅग आहे, मामा मामीची ती आहे, मम्मीची ती आहे, पप्पांची ती आहे. अशा आमच्या एकूण एक दोन तीन चार पाच पाच बॅगे आहेत.
गाईज, आता आपण बघू त्या बागेत जाऊन त्या काय.
सो गाईज, आता काही आंघोळ झाली नाही आहे, म्हणजे मी आज आंघोळ करणार नाही, कारण आपल्याला एवढ्या दिवसात ब्लॉग येत नव्हता. याचं रिझनसुद्धा तेच आहे की आपण मी आजारी पडलेलो होतो, खूप आ आजारी होतो, त्याच्यामुळे आपला ब्लॉग येत नव्हता. आपला ब्लॉग कंटिन्यू येणार आहे, त्याचे टेन्शन घेऊ नका. आता मी करतोय हातपाय तोंड तोपर्यंत. सो गाईज, आता माझं आवरलेलं आहे आणि मी ना बरा नव्हतो ना, म्हणजे माझा आवाजावरून तुम्ही कळू शकतात की मी बरा होतो की नाही. त्याच्यामुळे मी आता जरा हातपाय तोंड धुतलेले. दोन तीन दिवसात मी एकदम कवर होऊन जाईल. तर गाईज, मी ना एक पर्स घेतलेली होती, त्याच्यात मी काय काय सामान घेतलं दाखवतो तुम्हाला. त्याच्यात मी व्हाईट स्टोनचा पावडर घेतलेला आहे, याचे दोन डबे अजून, कारण त्याच्यात ठेवतो आणि गोळ्या औषध असतील. याच्यात चष्म्याचा खोका आहे, नंतर कागदपत्र आहे आणि घड्याळ आहे. घड्याळ आपल्याला घालायची. याच्यामध्ये पैसे थोडेसे घेतलेले मी खर्चायला.
मम्मी, याच्यात मी टी.
प्लास्टिकचे ग्लास घेतले का मग? पाच दहा ग्लास.
सो गाईज, अशा प्रकारे मी वॉच घातलेली आहे. आता बघू आपण आणि वॉच कशी दिसते आता बघू आपण. हे बघायला आपली वॉच कशी दिसते, डायरेक्ट ब्रँडेडच बघ. तर गाईस, आता मी ना ही चप्पल घातलेली आहे बघा, ही चप्पल घातलेली आहे. आणि आता आमची गाडी पण तुम्हाला प्रश्नच पडला असेल की आमच्या एवढ्याशा गाडीत सगळेजण कसे मावणार, तर त्यासाठी एक सोल्युशन काढलं आम्ही. आम्ही गाडी बुक केली, ती गाडी येईल ती का आता ती येते थोड्याच वेळात. तर गाईज, मी बूट पण घेतो हे बघ. तर गाईज, आता मी चाललो आहे माझी बॅग घ्यायला.
घेऊन घे. गेल्या खिडा मारून घेऊ आणि घेऊन घे.
तर चला, सगळे कसे तयार झाले आपण बघू.
किती होता तो?
त्या त्याआधी आपण बॅग बघू, आपली बॅग कशी.
तर गाईज, ही बॅग माझी आहे. गाईज, पप्पा असे तयार झाले आणि पप्पांचा गेटअप कसा आहे तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मम्मी अशी तयार झाली, मम्मीचा पण गेटअप कसा आहे तो नीट सांगा मला कमेंटमध्ये. गाईज, आया आईचा असा गेटअप आहे, अजून बघू कोणाचा तसा गेटअप. गाईज, आपल्या ठिकाणी सरप्राईज मागे असे तयार झाले आहे, बघू शकता तुम्ही.
एकदा हा रूट झाला का मग एकदा ओंकारेश्वर आपणच पाच जण आपण जसं गेलो होतो ना.
तर गाईज, आता ना आमची सिटिंग अरेंजमेंट अशी आहे, पप्पा आणि ड्रायव्हर पुढे आहे, त्यांच्यावर दक्ष आहे, इकडे मम्मी, आई आणि बाबा आहे आणि मागे आम्ही तिघे जण आहे. अशी आपली सिटिंग अरेंजमेंट आहे. ड्रायव्हर सी एन जी भरतोय. गाईज, आमचं फर्स्ट डेस्टिनेशन आहे मजदेची तंदाई देवी. तर आपण आज जाऊन बघू, तुम्हाला दाखवतो मी मंदिर आज जाऊ. दक्ष या ठिकाणी दक्षिण ना असं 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 त्या लावून आलोय, मंदिराच्या बाहेर आलेलो.
देखा गाईस.
मंदिरामध्ये ना एकदम भारी शांतता आहे, शांतता आहे. खूप मोठं मंदिर आहे. तर गाईज, तिकडं ना आता फोटोशूट चालू आहे इथून कोणी आता इथे गर्दी माणसं तर परत तिकडून आपण असं येऊ. चालेल, चल. तर गाईज, खूप मोठं मंदिर आहे आणि जेवढं मंदिर मोठं आहे तेवढं पैसा पण आपल्याला दिसतोय, कारण खूप म्हणजे इंटरेस्टिंग आहे मंदिर.
तर काहीच आता आपण खाली चाललो. चलो खाली खाली आता असं मंदिर आणि ते मंदिर आणि ते खाली, म्हणजे मंदिर आणि ते नाही, दुकान आणि ते. तुम्ही तुम्हाला कळून जाईल, साखरेजवळ धनदाई देवीचं मंदिर आहे तिथे. आता मम्मी पप्पा येत आहे गाईच. चला आपण त्यांना पण मम्मी तिकडे आहे, मम्मी तिकडे आहे. मम्मीला आपण आता हॅलो करायला लावू. मम्मी हॅलो कर. हॅलो. पप्पा बी येत आहे आता, पप्पा जुते घालताय. चलो आपण जाऊ गाडीकडे आता. आणि आपली गाडी आहे इरिटिका, तुम्हाला सांगितलं होतं मी, आणि आपण गाडीचा व्हिडिओ वगैरे घेतला नव्हता काही. तर गाईज आमची गाडी अशी बघा, ही गाडी आमची एम एच पंधरा H Q eighty five sixty eight. तर अशी गाडी आपली, वरती कॅरी सुद्धा आहे. तर आता आमची सेटिंग अरेंजमेंट बसलेली आहे, म्हणजे काय त्याला म्हणता, बिघडलेली आहे. आता माझ्या मामा माझ्यासोबत मामा आला आहे आणि मामी तिकडे गेली.
आम्ही काय चालू होते.
तर गाईज आता आम्ही धुळ्यामध्ये पदार्पण केलं आहे आणि त्याच्याबरोबरच आमचा भेळचा नाश्ता सुद्धा झालेला आहे या ठिकाणी.
ते घ्या.
आणि भेळ इतकी चविष्ट होती, त्याला काहीच नव्हतं.
गाईस तुम्हाला
किती रुपयाची भेळ होती?
माहिती नाही आम्हाला.
तर वीस एक वीस एक रुपयाची असेल, भारी होती.
व्हिडिओ कॉल करत होता आम्ही. फोन
या या बॅगमध्ये या.
मध्ये का? हा बोल. हॅलो, मी आते औरंगाबाद. मग तू काय सांग होता? रातले लगेच निघतात आम्ही फिरायला. मग हा बोलणार आहे. हा परेश बोल. आता आम्ही तुळजापूर चाललोय. अं, बेकार म्हणजे मी तुला काल एवढं सांगितलं होतं ना रे. अ, हो. तुला काय बोललो मी? आवडता आवडता म्हटलं आम्हाला रात्री निघायचं, पण रात्री अं, गाडी नाही होती, तर पहाटेच पहाटेच निघालो. तो साई.
नाही मी
हा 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 हा.
बाकी उऱ्यांचं माहिती.
मामी
तर गाईज आता आम्ही ना जेवणासाठी थांबलेलो आहे. म्हणजे असं झालं आहे, सी एन जी पंप भेटला आहे आणि त्याच्या बाजूला ग्राउंड भेटलं आहे. मग आम्ही ग्राउंडमध्ये जेवण करणार आहे आणि सी एन जीची गाडी चालू देणार आहे.
हा, थैलीच घेऊन घे डायरेक्ट.
मग सी एन जी भरलं गेलं की आपल्या बाटल्या अजून घेतल्या का? आता आम्ही जेवण संध्याकाळी हायवेवरच आहे, बघू शकतो तुम्ही, हायवेवरच आता थांबलेलो जेवण. चला मस्त जेवण करू. इकडे दगडी परिसर पण इतका भारी नाही बघा.
आणि दगडी परिसर आहे ना, मग हे आपण सिलेक्ट केलेली जागा. तर मस्त आता पोटभर जेवण करू. तर गाईज मी आता पहिल्यांदा बघतो की सी एन जीच्या गाडीला इतकी मेहनत घ्यावी लागते. किती लाईन आहे बघा शकता तुम्ही, तिथून ते डायरेक्ट तर शेवटचा पंप आहे ना तिथपर्यंत लाईन आहे डायरेक्ट. तर काही जेवायला आहे, चटणी आहे, शेंगदाणा चटणी, चपाती, कांदा आणि ती कैरी. कैरी तर डायरेक्ट आंबाच वाटते पिकलेली नाही.
आणि कैरी तर लई गोड आहे.
तर काही आता माझं जेवण झालेलं आहे आणि बाकीचे जेवण करताय. बघ थोडं जेवण करताय. एक दोन तीन चार आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि बाया जेवण करताय आता.
कितला जेवणले.
जेवणला एकदम भारी आहे, पण पावसाने नाश करून दिलेली आहे बघा,
चल पटकन आवर.
मी कधी कधी
पाऊस पडतो आता.
आंबा रस नाही आवडत एवढा, नितला काय आंबा आवडत.
आणि सी एन जीची लाईन बघा ना, जिथपर्यंत तिथपर्यंतच राहते ती. आणि कुत्रे आम्हाला असं म्हणत होते की आम्हाला पण खायला द्या म्हणून. बघा ते कसे उभे राहिले आमच्याकडेच बघू राहिले डायरेक्ट. काय मग त्याला थोडी पोळी खायला दिली, पण त्याने खायलीच नव्हती. अर्धी पोळी खायला दिली त्याला डायरेक्ट. बघू शकतात तुम्ही, अर्धी पोळी खायला दिली डायरेक्ट. तर चलो, आणि आपली गाडी त्या नंबरला ऑपरेशन सिंदूर तुम्ही बघू शकता. बघा ती गाडी आपली.
गाईस
तर असा आपला आहे आजचा प्रवास आणि अजून अर्धा प्रवास बाकी आहे. आत्ताशी वाजले दोन.
गाईस, आता आपण आलेलो आहे.
तर चला भेटू आपण नेक्स्ट मध्ये.
गाईस, आता आपण कोकणला फिरायला येणार आहे.
मोठ्यान बोल जरा.
कोकणला फिरायला येणार आहे गाईस आपण.
आणि बघा दक्ष कशी चाळी करतोय बघ.
तेव्हा आपली गाडी पुढे गेली आहे.
आता आपली गाडी सीएनजी वरती तिकडे. तर काही जाताना इथलं वातावरण खूप ना रोमॅन्टिक झालेलं आहे. आणि ना
गाईस, सगळे वाचू, चांगले वाचू.
दक्ष मी या साईडला आलेलो आहे, इकडे बसून मस्त आता वा वातावरणाचा आनंद घेऊ. खूप भारी वातावरण झालं काही एकदा तुम्ही बघू शकता माझ्या मागे आणि परिसरात मी तुम्हाला व्हिडिओ कॅप्चर करून सांग. तर गाईस तिकडे टाकी ना, तर टाकीत पाणी आहे का आपण बघून घेऊ. मला तर वाटतं आहे असेल, कारण बघा इकडं पाण्यासारखं आहे थोडंसं, इतकं म्हणजे कमी नाही, डायरेक्ट थोडंसं आहे बा. चलो बघू पुढे पुढे पुढचा प्रवास सुद्धा आपला आनंदाचा सुखाचा होणार आहे.
गाईस, आणि फक्त आपले ब्लॉग बघत राहा, एवढंच समाधान तुमच्याकडून. तर काही आता आपण ना गाडीकडे जाऊन बघू गाडीकडे काय कंडिशन आहे, कितपर्यंत गाडी आणली आहे आणि भरायचं किती वेळात भरेल बा. कारण सी एन जीला ना प्रत्येक पाच प्रत्येक गाडीला पाच मिनटं लागतो. चला थोडंसं सगळ्यांना जेवण झालं, आता बाटल्या ठेवत चाललो, बाकीचे आणतील मग सामान. चला तोपर्यंत गाईज बघा किती मोठी लाट आहे. आणि आपली गाडी आता डायरेक्ट इतक्या जवळ आली ना, डायरेक्ट विशेष येऊ डायरेक्ट गाडी ठेवतो आपण. ते बघा ते हे एक दोन तीन चार चार नंबरला आपली गाडी. गाईस कुत्र्यांचं काहीतरी भांडण झालं दिसतं, चला आपण बघू लवकर जावं लागेल बघू. तर गाईस तिथं ना आपले सगळे जेवण करताय. आई चालू जेवण झाले वाटतं, उरकलं तिकडे हात धुतीये. चला आपण पुढे जाऊ. मी डायरेक्ट जारच भरून आणलं भाऊ, डायरेक्ट पाण्याचं फुल भरून आणलं डायरेक्ट. कुत्रं बघा गाईस कसं लगेच आलं बाबांकडे. बाबांनी फक्त त्याला उई आवाज दिला पोळी फेकायला, बघा कसं खाते आता. चला बघू आपण व्हिडिओ कॅप्चर करतो आता.
ए कुत्रा,
तर काही सी एन जी भरायला चार गाड्यांचा वेळ होता, मग त्यावर काय काय करायचं म्हटलं तर काय लगेच फोटो काढायचं. मला काय झालं माहिती का, हे दोन डायरेक्ट कॅचअपच्या पुढे थांबून गेल्या. कॅचअपच्या पुढे हे एक कॅचअपच्या पुढे होता दोन रुपयाच्या, त्याच्यात माझं पोट भरला. आता सगळी फॅमिली आम्ही चाललोय गाडीकडे. वाटतं गाडीचं पेट्रोल भरलं असतं. मला आठवणच राहत नाही, कारण आमच्या गाडीचं असतं ना ते पेट्रोलवर आहे. या गाडीत सी एन जी पण प्ले पेट्रोल पण आहे. तर बघा तर काही रस रस्ता क्रॉस करतो ना जी मजा येते ना ती कशातच नाही. इतकं भारी पडावं लागतं त्याला लय भारी. तर एक गाडी झाल्यावर डायरेक्ट आपल्या गाडीचा नंबर येतो, मग रॉयल एंट्री करणार आपली गाडी डायरेक्ट. तर काही आता आम्ही कुलत कुलतनगिरी ना काय हा कुंतलगिरीला चहा प्यायला थांबलो होतो.
कोणता?
तिथं एक पेढा प्रसिद्ध आहे ना, त्याच्यामुळे आम्ही तो पेढा मागितला.
कंदीचा पेढा प्रसिद्ध.
हो, कंदीचा पेढा प्रसिद्ध आहे. आणि मी हे पण घेतलं, दक्षिणी पण घेतलं. तर गाईस आता आम्ही तुळजापूरमध्ये पोहोचलेलो आहे आणि असं आम्ही दिवसभर प्रवास केलेला आहे आणि आता परत रात्री निघणार आहे.
ओ बापरे, हा असू द्या असू द्या. गिफ्ट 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 आवडलं का आईला?
आम्ही दोन वाजता पंढरपूरला पोहोचणार आहे. त्याच्या ब्लॉग तुम्हाला सकाळी मिळून जाईल की आम्ही दर्शन कसे करू शकतो.
बाकी काय नाही, मजा झाली कमलेशच्या लग्नाची, खूप मजा आली.
पुगरे हगरे पुगरे हग.
नंतर आता तुळजापूरचं दर्शन सुद्धा तुम्हाला ब्लॉग घेऊन देतो मी.
हो ना हो ना.
सो गाईज आता थोडंसं फ्रेश होऊ, फ्रेश झाल्यानंतर दर्शन झालो आणि पंढरपूरचं तुम्हाला उद्याचा ब्लॉग आहे तो तुम्हाला मिळून जाईल.
करून लगे रूम मध्ये यायचं.
आमचं दर्शन कसं कुठे कुठे फिरतो आम्ही ते तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये मिळून जाताना आम्ही या हॉटेलला थांबलेलो आहे आता अक्कलकोटकडे. तर काय जास्त गोष्ट अशी झाली की तुळजापूरकडे जर मोबाईल आला नव्हता मध्ये, म्हणून मी मोबाईल घेतला नव्हता. तर गाईज आता ना आपले वेळ झालेली आहे या ठिकाणी ब्लॉग एंड करायची. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.